काही जणांना असं वाटत असेल की आम्ही पन्नास खोके घेऊन बाजूला गेलो, पण माझी खात्री आहे निवडणूक आल्यानंतर पन्नास खोके आणि झोपवा हे बोके असं केल्याशिवाय लोक राहणार नाही. अरे भाजपवाल्यांनी हे राम मंदिर बांधलेलं नाही, आता तुम्हाला निमंत्रण घेऊन येतील, बरं चला हा रामाच्या दर्शनाला फुकट जायचं आहे सांगायला येतील. तिकडे असे आहेत की नाही? आमच्या भागात बरेच आहेत बरं. लढशील ना? शाबास. या लढायचं ते जिंकेपर्यंत लढायचं. आणि आणि तुम्हाला ढुंगणावर ठुमान्या काय काय ऐकू येत नाही. हा, आणि मला ठरलं होतं का युती होताना की दिल्लीत तुम्ही मोठे भाऊ राहा, दिल्लीत तुम्ही मोठे भाऊ राहा, महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठे भाऊ राहू, आम्ही मोठे. त्यावेळेला फक्त आपला स्वार्थ साधण्याकरता म्हणून यांनी ते कबूल केलं. हे मोठे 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 होत गेले आणि दिल्लीमध्ये जसे हे मोठे झाले तसा त्यांनी पहिला घाव घातला तो महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी नव्हे तर छोटी कशी होईल ते करण्याकरता पहिला घाव यांनी शिवसेनेवर घातला. आज जे पदावर आहेत ते तर पक्षाचा कार्यक्रम म्हणून येतीलच, पण आज जे पदावर नाहीये, एकेकाळी कधीतरी ते पदावर होते, असे कितीतरी लोक आहेत की कधीच पदावर नव्हते. कोण कधीतरी नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, गावचा सरपंच असेल, आज तो पदावर नाही. त्या सर्वांना मला हाक मारायचे, साद घालायचे. अरे एकेकाळी मोठ्या कष्टानं, खूप मोठ्या धैर्यानं, खूप मोठ्या संकटाचा सामना करून, कोर्ट कचेऱ्यांमध्ये खेपा घालून, पोलिसांचे मार दंडुके खाऊन तुम्ही हा हिंदुत्वाचा विचार शिवसेना प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली वाढवला, तो अडचणीत आहे. तुम्ही वाढवलेली शिवसेना आज अडचणीत आहे. तुम्ही निर्माण केलेली शिवसेना आज अडचणी आहे. ज्या तुम्ही निर्माण केलेली, वाढवलेली, मोठी केलेली शिवसेनेमुळं जे मोठे झाले ते गद्दार झाले आणि त्यांनीच आज शिवसेनेच्या मानेला नख लावायचा प्रयत्न ते करतायत, ते नख लावायचा प्रयत्न करतायत. अशा वेळेला तुम्ही पदावर आहात की नाही? तुम्ही आज पदाधिकारी आहात की नाही याचा विचार करू नका, तर विचार हाच फक्त करा. अरे जी तुम्ही या ठिकाणी संपवायला पाहताय ती शिवसेना आम्ही उभी केलेली आहे. प्राण गेला तरी आम्ही ती शिवसेना संपू देणार नाही. एवढ्या करता तुम्ही सर्वांनी बाहेर पडा.
एवढ्या करता एवढ्या करता म्हणून जुन्या जो जाणत्या लोकांनी बाहेर पडा. आणि माझी खात्री आहे, माझी खात्री आहे, ज्यांनी शिवसेना प्रमुखांना पाहिलं असेल, ज्यांनी शिवसेना प्रमुखांचा विचार ऐकला असेल, ज्यांनी पूर्वीची शिवसेना बघितली असेल आणि घडवली असेल, तो एकदा का बाहेर पडला तर त्याचं वय किती आहे हे महत्वाचं नाही, तर आजही त्याच्या समोर ही भेकड माकडं पळून गेल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. ही माकडं पळून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही जुने जाणते आजही या वयामध्ये मैदानात उतराल तेव्हा माझी खात्री आहे की ही तरुण रक्ताची पिढी, ही सळसळत्या रक्ताची पिढी कशाचीही पर्वा करणार नाही, उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि हा विश्वास तुमचा जागा करण्याकरता म्हणून, तुमच्या स्वतःला साम घालण्याकरता म्हणून, तुमचं स्वतःचं अस्तित्व आणि तुमच्या अंगामधली हिंमत आणि कर्तृत्व याची जाणीव करून देण्याकरता म्हणून मी इथं आलोय. मला माहित आहे मला फार काय काय करावं लागणार नाही, कारण मुळातच हा भाग शिवसेनेच्या विचारांचा भाग आहे. मुळातच या भागामध्ये शिवसेना ही प्रत्येकाच्या रक्ता रक्तामध्ये आहे. काही जणांना असं वाटत असेल की आम्ही पन्नास खोके घेऊन बाजूला गेलो, पण माझी खात्री आहे निवडणूक आल्यानंतर पन्नास खोके आणि झोपवा हे बोके असं केल्याशिवाय लोक राहणार नाही. नक्की त्यांना झोपवल्याशिवाय राहणार नाही. माज आलाय काय तुम्हाला? माज आलाय, पैशाचा माज आलाय, सत्तेची मस्ती आली आहे. कोणाच्या नादाला लागला होता तुम्ही? भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागला. काय भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे? या भारतीय जनता पार्टीचा इतिहास हा आहे की ज्याच्या ज्याच्याबरोबर हे दोस्ती करतात, ज्याच्या ज्याच्याबरोबर हे मैत्री करतात, त्यालाच हे पहिल्यांदा संपवतात, त्यालाच हे संपवला. आठवा तो काळ, सत्तर ऐंशीच्या दशकातला काळ, मी फार मागे जात नाही, पण सत्तर ऐंशीच्या दशकातला काळ, गावच्या सरपंचापासून दिल्लीच्या पंतप्रधानापर्यंत काँग्रेस पक्षाचे खासदार, काँग्रेस पक्षाचे लोकप्रतिनिधी सगळे होते गावच्या सरपंचापासून. त्यावेळेला त्या काँग्रेस बरोबर बलाढ्य काँग्रेस समोर, सत्ताधीश काँग्रेस समोर दोन हात कोण करत होता? संघर्ष कोण करत होता? कोर्ट कचेऱ्यामध्ये पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये दिवसरात्र मार कोण खात होतं? मार फक्त खात होते ते शिवसैनिक होते, खात होते. आणि हे हरामखोर त्यावेळेला तुम लढो हम खपडा संभालो संभालेंगे, हे अशा पद्धतीनं बाहेरून सगळी मजा बघत होती. शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या विचारानं हा अतिशय तप्त झाला होता, तो विचारानं वेडा झाला होता, तो ध्येयाने वेडा पिसा झाला होता. त्याच्या रोज डोक्यामध्ये काय ना काहीतरी हवा यांनी घालायची आणि शिवसैनिकाने खांद्यावर भगवा ध्वज घेऊन हिंदुत्वाकरता आपल्या घरादाराचा, कुटुंबाचा, बायका पोरांचा, मुलाबाळांचा, भविष्याचा, भवितव्याचा कशाचाही शिवसैनिक शिवसैनिकांनी विचार केला नाही. शिवसैनिकांनी एकच विचार केला की दिल्लीच्या तख्तावर हिंदुत्व विचाराचा पंतप्रधान बसवायचा, दिल्लीच्या तख्तावर हिंदुत्व विचारांचा पंतप्रधान बसवायचा. आज दिल्लीच्या तख्तावर बसलेले पंतप्रधान हे जरी भाजपाचे म्हणून सांगत असतील, पण खऱ्या अर्थानं या दिल्लीच्या तख्तावरच्या पंतप्रधानांच्या आजच्या ह्या श्रेयामध्ये खरा जर पाया कोण असेल तर तो शिवसैनिक आहे, हे लक्षात ठेवा, ती शिवसेना आहे,
पचास खोके,
शिवसैनिक आहे.
खोके.
मला आठवत आहे, मी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी आणि प्रकाश जाधव शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो. अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दरम्यान युती झाली आणि युती झाल्यानंतर हे भाजपवाले प्रत्येक गोष्ट मागण्याकरता आणि भांडण्याकरता पक्के पुढे असतात बघा, कधी पण बघा. त्यावेळेला गाडीवर झेंडा लावायचा म्हटल्यानंतर मग लगेच कोणतरी त्यांचा पदाधिकारी यायचा, हे काही दिसतंय ते काही बरं नाही, फक्त तुमचा झेंडा, युती आहे, आमचा झेंडा पण लावायला हवा, लावायला हवा तर मग दे लावतो, अह आमच्याकडे नाही तो तुम्हीच कुठून तरी आणा. यांच्याकडे झेंडा सुद्धा नव्हता त्या काळात, यांच्याकडे झेंडा सुद्धा नव्हता. आणि म्हणून युतीत मतभेद नको म्हणून यांचा झेंडा पण आम्हीच आणायचा, तो कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा जपून ठेवायचा, कारण पुढच्या कार्यक्रमाला तो उपयोगी आला पाहिजे, पुढच्या कार्यक्रमाला उपयोगी आला पाहिजे. काय ठरलं होतं महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये ठरलं होतं का युती होताना की दिल्लीत तुम्ही मोठे भाऊ राहा, दिल्लीत तुम्ही मोठे भाऊ राहा, महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठे भाऊ राहू, आम्ही मोठे. त्यावेळेला फक्त आपला स्वार्थ साधण्याकरता म्हणून यांनी ते कबूल केलं. हे मोठे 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 होत गेले आणि दिल्लीमध्ये जसे हे मोठे झाले तसा त्यांनी पहिला घाव घातला तो महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी नव्हे तर छोटी कशी होईल ते करण्याकरता पहिला घाव यांनी शिवसेनेवर घातला. हे हे मिंदे काय सांगतात, काय सांगतात का हे मिंदे की नरेंद्र मोदींचे फोटो लावून आम्ही निवडून आलो.
नरेंद्र मोदींचा फोटो कधी लागला? माझं आव्हान आहे या राम जन्मभूमीमध्ये किंवा ह्या रामाच्या पवित्र भूमीमध्ये, राम जन्मभूमी म्हणता येणार नाही परंतु पवित्र भूमीमध्ये दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान म्हणून उमेदवार जाहीर झाले आणि दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये फक्त नरेंद्र मोदींचा फोटो पहिल्यांदा बॅनरवर आला. प्रकाशराव, पहिल्यांदा दोन हजार चौदा साली. दोन हजार चौदा पर्यंत मला तरुण मित्रांना सांगितलं पाहिजे की दोन हजार चौदा पर्यंत कधीही नरेंद्र मोदींचा फोटो हा कुठल्याच बॅनरवर नव्हता, ना भाजपाच्या होता ना ना शिवसेनेच्या होता, कोणाच्याच नव्हता. दोन हजार चौदा साली शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुखांच्या सहकार्यामुळं हे देशाचे पंतप्रधान झाले. पहिल्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिला घाव त्यांनी शिवसेनेवर कसा घातला तो लक्षात घ्या. दोन हजार चौदा साली लोकसभेला युती झाली आणि जसं केंद्रामध्ये सरकार आलं तशी दोन हजार चौदाला यांनी शिवसेना बरोबरची युती तोडली. आज नाथाभाऊ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की ती युती मला तोडायला वरून सांगितलं होतं आणि मी सांगितलं तोडली, यांनी युती तोडली. कधी तोडली तुम्हाला माहित आहे? आपलं दैवत शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे दोन हजार बारा साली स्वर्गवासी झाले. दोन हजार बारा साली बाळासाहेब आपल्यातून निघून गेले, ते स्वर्गवासी झाले. वास्तविक दोन हजार बारा बारा साली शिवसेना प्रमुख स्वर्गवासी झाल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली निवडणूक ही बाळासाहेबांच्या व्यतिरिक्त झाली. पहिली निवडणूक केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आलं. वास्तविक बाळासाहेबांच्या सुपुत्राला उद्धव ठाकरेंना या केंद्रातल्या नेतृत्वाला दोन हात पुढे करून ज्या पद्धतीनं लहान बाळाला हाताचा पाळणा करून सांभाळतात त्या पद्धतीनं त्यांनी उद्धव साहेबांना सांभाळायला पाहिजे. तुम्ही सांगायला पाहिजे होतं, उद्धव तुम्ही घाबरू नका, आज बाळासाहेब हयात नसले तरी सुद्धा केंद्रामध्ये आमची सत्ता आली आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही तुम्हाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही, हे भाजपानं सांगायला पाहिजे होतं. सांगायला पाहिजे होतं का नको होतं? पण त्याच वेळेला यांची नियत खोटी, यांचं मन काळं. दोन हजार बारा बाळासाहेब दोन हजार बाराला बाळासाहेब त्यातून गेले, लोकसभा तेवढी यांनी काढून घेतली आणि दोन हजार चौदाला ह्यांनी बघितलं आता उद्धव साहेब एकाकी आहेत, बाळासाहेब हयात नाही, तेव्हाच आपल्याला शिवसेना संपवायची आहे. हीच खऱ्या अर्थाने शिवसेना संपवायची वेळ आहे. हा दुष्ट डाव हा दुष्ट डाव यांनी खेळला आणि युती तोडली. युती तोडल्यानंतर एकाएकी उद्धव साहेब आयत्या वेळेला युती तोडली. निवडणुकीचा फॉर्म भरायचे शेवटचे फक्त मला वाटतं छत्तीस तास होते आणि त्यावेळेला युती तोडली. आपली तयारी नव्हती, पण यांची तयारी पक्की होती, कारण धोका द्यायचा त्यांच्या अगोदरच ठरलं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये देशामधल्या प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री आणि तिथले प्रमुख पदाधिकारी आणि अख्खी जिल्ह्याची सत्ता महाराष्ट्रामध्ये एकट्या उद्धव साहेबांच्या विरोधात उतरली, एकट्या उद्धव साहेबांच्या विरोधात उतरली. नरेंद्र मोदींचा फोटो शिवसेनेच्या बॅनरवर नव्हता, लक्षात घ्या. नरेंद्र मोदींचा फोटो शिवसेनेच्या बॅनरवर नव्हता. एकाएकी उद्धव साहेब लढले, सगळ्या जागा आपण लढू शकलो नाही. आणि एकट्या उद्धव साहेबांच्या जीवावर त्यांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणले. उद्धव साहेबांनी त्रेसष्ट आमदार,
उद्धव साहब आगे बढ़ो, उद्धव साहब आगे बढ़ो,
त्रेसष्ट आमदार निवडून आणले.
आगे बढ़ो.
आणि मग नंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीची तंतरली, पुन्हा तंतरली. उद्धव साहेब कधी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्याकडे गेले नव्हते. उद्धव साहेबांनी किंबहुना मी आजपासून युती तोडली, तुमच्या दरवाज्यात येणार नाही, पस्तीस वर्ष आम्ही सडलो, अशा प्रकारचा शब्द प्रयोग केला होता. स्वतः गृहमंत्री अमित शहा, स्वतः गृहमंत्री अमित शहा हे पुन्हा उद्धव साहेबांच्याकडे गेले, पुन्हा उद्धव साहेबांच्याकडे गेले. लोकसभेला युती केली, विधानसभेला करायची म्हणून युती केली, त्यांच्याबरोबर युती नव्हती. त्यावेळेला एकट्या उद्धव साहेबांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणले आणि ह्यांच्याबरोबर युती केल्याबरोबर आपले किती आले, किती आले? छप्पन्न, छप्पन्न निवडून आले. याचा अर्थ ज्या ज्या वेळेला ह्यांनी आपल्याकडे दोस्ती केली त्या त्या वेळेला त्यांनी आतल्या आत आपल्यावर वार केले, आतल्या आत वार केले. छप्पन्न फक्त आमदार निवडून आले. तुम्हाला माहित आहे, पाचशे ते पंधराशे मताच्या फरकानं शिवसेनेचे जवळजवळ सत्तर उमेदवार पडले. सत्तर ते ऐंशी जागा शिवसेनेच्या निवडून येणार होत्या. आणि म्हणून शिवसेनेच्या विरोधात आतल्या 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 यांनी एवढी कामं केली. तुमच्या भागामध्ये तर उमेदवार जास्त उभे नाहीत म्हणून तुम्हाला लक्षात येत नाही, पण आमच्या भागामध्ये शिवसेना जोरात आहे, तिथे हे उद्योग ह्यांनी केले. काय म्हणतात हे? हे हिंदुत्वाच्या गोष्टी करतात. मला विचारायचं आहे, आशिष जयस्वाल, तुम्ही इथं अपक्ष निवडून आला, अपक्ष निवडून आला, सांगा तुम्ही तुमच्या बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो लावला होता? तुम्ही काय केलं होतं? नरेंद्र मोदींचा फोटो लावला होता का? अरे अपक्ष निवडून आला, ते अपक्ष निवडून येण्याकरता सुद्धा या माझ्या शिवसैनिकांची मेहनत होती म्हणून तुम्ही निवडून आला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या,
म्हणून तुम्ही निवडून आलात. जरूर तुम्हाला मंत्रिपद मिळायला हवं होतं, हे मी स्पष्टपणे सांगतो की तुम्हाला मंत्रिपद मिळायला हवं होतं. आज मिळालं? आज मिळालं काय? त्यावेळेला तुम्हाला मिळायला पाहिजे होतं, आज मिळालं? आज सुद्धा मिळालं नाही. आशिष जयस्वाल, मी तुम्ही माझे मित्र आहात, मी तुमचा मित्र आहे, पण आज सांगतो तुम्हाला की तुम्ही होतात त्या ठिकाणी या अडचणीच्या काळामध्ये जर उद्धव साहेबांच्या बरोबर राहिला असता तर आज या रामटेकवासियांनी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचवलं असतं, डोक्यावर घेऊन नाचवलं असतं. आता कुठे घेऊन नाचायचं? आता कुठे घेऊन नाचायचं?
वरती
डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या लोकांना या ठिकाणी आता मी आव्हान करतो इथे या पवित्र भूमीमध्ये की ज्याला डोक्यावर घेऊन नाचण्याकरता म्हणून तुम्ही वाट बघत होता, आता त्यांना पायाखाली घेऊन त्याच्यावर नाचायचं आहे, हे सांगायला मी तुम्हाला इथं आलोय. हे करायचं करायचं ना? आणि म्हणून ते जर नाचायचं असेल तर विशाल बरबटे सारख्या तरुणाला आज उद्धव साहेबांनी या भागाची जबाबदारी दिलेली आहे.
विशाल आगे बढ़ो, विशाल आगे बढ़ो.
विशाल बरबटे सारख्या एका तरुणाची बाळासाहेब आपल्या उद्धव साहेबांनी त्याच्यावर जबाबदारी दिलेली आहे. विशाल हो पुढे, येईल त्या संकटाला सामना कर, प्रसंगाला प्रसंगी छातीचा कोट कर, हे शिवसैनिक तुला अर्ध्या रस्त्यावर सोडणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
जय भवानी, जय भवानी.
आज जास्त मी बोलत नाहीये, कधीतरी याच्याशी मोठी जाहीर सभा करावी लागेल. आज राम मंदिरासारखा विषय आहे, हे सगळे राम मंदिराचा क्रेडिट घेत आहेत, राम मंदिराचा क्रेडिट घेत आहेत. तुम्हाला काय वाटतं रे, भाजपवाल्यांनी राम मंदिर बांधलं? कुणी कुणी बांधलं? कुणी दिला? अरे भाजपवाल्यांनी हे राम मंदिर बांधलेलं नाही. आता तुम्हाला निमंत्रण घेऊन येतील, बरं चला हा रामाच्या दर्शनाला फुकट जायचं आहे सांगायला येतील. इकडे असे आहेत की नाही? आमच्या भागात बरेच आहेत बरं हे असे. काय काय सांगत होती काँग्रेस? काँग्रेसच्या काळात सांगत होती की थांबा, हा सगळा विषय सुप्रीम कोर्टामध्ये जातोय. सुप्रीम कोर्टाचा निर्णय मी थोडक्यात सांगतो. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, जो सुप्रीम कोर्ट निर्णय देतो आपण सर्वांनी मान्य करू. त्यावेळेला हे काय सांगत होते, हे अजिबात चालणार नाही, अध्यादेश काढा.
अध्यादेश काढा, काँग्रेसला सांगत होते सारखे. अध्यादेश काढल्यानंतर आम्ही आता अध्यादेश काढूनच राम मंदिर माना, आम्हाला कोर्टाचा निर्णय मान्य नाही सांगत होते की नाही? दोन हजार आठ ते दोन हजार चौदा पर्यंत यांचं सरकार होतं. त्यानंतर चौदा ते बावीस ते पर्यंत यांचं सरकार होतं. यांनी अध्यादेश काढला काढला काय? शेवटी सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की आहे त्या ठिकाणी राम मंदिर होईल. मला सांगा, सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यानंतर कुठल्या पक्षाने विरोध केला? केला कोणी विरोध? कुठल्या धर्माच्या माणसाने विरोध केला? मुस्लिमांनी केला, बौद्धांनी केला, जैनांनी केला, ख्रिश्चनांनी केला, कुणी केला विरोध? कुणीही केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार न्यायदेवता जो निर्णय देईल तो आम्ही मानू. पण हे काय ऐकायला तयार नव्हते, कारण ह्यांना देशामध्ये फक्त रक्तपात घडवायचा होता. आणि आज कोर्टाच्या निर्णयानुसार त्या ठिकाणी मंदिर होत आहे, पण तिथं मात्र पूजा करायला, धोतर घालून अगदी त्याच्यासमोर बसायला, उपडी पडायला, आडवं पडायला, हे पुढं. आता कुठे विश्व हिंदू परिषदेवाले? तो मान विश्व हिंदू परिषदेला का दिला जात नाही? तो मान बजरंग दलाला का दिला जात नाही? राजकारण होतं ना त्याच्यामध्ये, राजकीय पक्षाच्या माणसाकडून ते सगळं का करून घेता? आणि म्हणून तुमच्या ओटात एक आहे आणि पोटात एक आहे, यांच्या ओटात एक आहे आणि पोटात एक आहे. आणि म्हणून यांच्यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका, हे मी तुम्हाला आज सांगतो. हे ज्याच्या ज्याच्याबरोबर दोस्ती करतील त्याचं त्याचं वाटोळं लावतील. लवकरच आशिष जयस्वाल आणि कुमारींचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला आज सांगतो.
प्यार कैसा हो,
हे भाजपवाले करतील.
प्यार कैसा हो.
तुम्हाला काही करायची गरज नाही, काही करायची गरज नाही. मला कोणतरी आता म्हणाला एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे इकडे काहीतरी आले, चांगलं आहे. काही त्यांची अवस्था त्यांच्याच लोकसभा मतदारसंघात भाजपने केली, ती पेपरला वाचता की नाही? वाचली वाचलीत का नाही? ज्या एकनाथराव शिंदेनी चाळीस आमदार घेऊन गेले आणि या भाजपाला पाठिंबा दिला, त्यांच्या सुपुत्राच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळाच्या मंत्र्यासह त्यांच्याच पक्षाच्या भाजपच्या आमदारांसह सकाळ संध्याकाळ त्या श्रीकांत शिंदेना दे बाय ढन्नी ठाई केले, केले का नाही केले? हे कोणाचे मैत्री मित्र होतील? कोण आशिष शेलार? आशिष शेलार नाही, कोण आशिष जयस्वाल? त्यांच्या दृष्टीनं कोण हे तुमाने, काय नाव त्यांचं, सुमाने, काय काय ऐकू येत नाही. हा, आणि म्हणून हे काय घेऊन बसतात? चला प्रकाशराव आणि बाळा बाळा राऊत, तुमच्या नेतृत्वाखाली लवकर या लोकसभेचा उमेदवार आपण जाहीर करू. कारण मी सकाळी तिथं होतो, काटोलला होतो, तिथला अंदाज घेतला, इथला अंदाज घेतला. आज सांगतो मी तुम्हाला, आपल्याबरोबर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, ख्रिश्चन आहेत. ज्यांना ज्यांना म्हणून लोकशाही टिकवायची आहे, ज्यांना ज्यांना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना टिकवायची आहे, ज्यांना ज्यांना म्हणून संविधान टिकवायचं आहे, ते ते सगळे लोक हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभे आहे. आणि म्हणून हा लोकसभेचा उमेदवार निवडून आणणं ही खऱ्या अर्थानं लोकशाही वाचवणं, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना टिकवणं, खऱ्या अर्थानं संविधान, या देशाचं संविधान, यांनी देशाचं संविधान कसं संपवायला काढलं, एक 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 गोष्टी हे बदलायचं सांगतात बाजूला, बदलण्यापेक्षा या संविधानाला कसं यांनी खिळखिळं केलंय, या संविधानाचं महत्व रोज कसे कमी करतायत, या संविधानाच्या विरोधात यांचे कसे कसे कागाळे चाललेले आहेत ते मी कधीतरी पुन्हा येऊन सांगेन. पण एक मात्र मला तुमच्याकडून वचन हवंय, या भागाचा आमदार म्हणून उद्याचा हा विशाल बरबटेला निवडून आणाल की नाही आणाल? आणाल ना? सांगू उद्धव साहेबांना ह्याची उमेदवारी जाहीर करला, लढशील का पळशील रे? मला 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 अरे हो, अरे हो हो हो, पण मला विचारावं लागतं लढेल की पळेल. लढशील ना? काय शाबास, या लढायचं ते जिंकेपर्यंत लढायचं. आणि आणि तुम्हाला ढुंगणावर ठुमान्या द्यायच्या ना. आणि म्हणून लोकसभेचा खासदार, आणि मगाशी कोणतरी म्हटलं साहेब ही आपल्याकडे जागा राहणार, ह्याच्याकडे जाणार. प्रकाशराव सांगून टाकतो, शिवसेनेचा नेता म्हणून सांगून टाकतो, आघाडी आहे पण या आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेकडेच राहील, हेही तुम्हाला मी सांगून टाकतो. हा मतदारसंघ आणि लोकसभेचा मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडेच राहील, पुन्हा एकदा सांगतो. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांची ओळख करून घेणं, त्यांना संघटनात्मक कामाची माझी अपेक्षा काय आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, हे समजून घेण्याकरता म्हणून या ठिकाणी आलोय. वारंवार या भागामध्ये येणारच आहे. पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांची भेट होईल, पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांची चर्चा होईल. जसजसं आपण एकमेकाला समजून घेऊ त्या त्या पद्धतीनं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं वाढत जाईल आणि ती वाढण्याची आज या पवित्र भूमीतून सुरुवात झाली. ती सुरुवात आता यश मिळाल्याशिवाय राहणार थांबायचं नाही, असं इच्छा व्यक्त करतो, असं आवाहन करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.